नमस्कार शुभमदा.
नमस्कार.
शुभमदा, आज खिडकाळीच्या मैदानामध्ये एक मथुरची प्रेक्षणीय शर्यत झाली, जरा माहिती आहे ना कशी काय शर्यत झाली?
शर्यत मैत्रीपूर्ण झाली. मथुर आणि रायफल पळाला एका साईडनं, एका साईडनं शिवा डोंबिवलीचा आणि गोलवलीचा सोन्या पळाला. 100% मैत्रीपूर्ण शर्यत झाली आणि सुंदर अशी गाडी पळाली. डाव्या रस्त्यात मथुर आणि रायफल निर्विवाद वर्चस्व झालं.
आपण बघतो ना, जेव्हा जेव्हा रायफल आणि मथुर पळतो तेव्हा तेव्हा नेहमीच गुलाल घेतात, काय सांगाल त्याबद्दल?
हो, 100%, कारण की गाडी जुलून पळते चांगल्या प्रकारे आणि चांगली अशी गाडी पळते, त्याच्यामुळे गाडीला वेग पण चांगला लागतो.
आपण सकाळी आलेल्या चंद्रमध्ये फेरा टाकला, तो कसा काय नियोजन झाला होता?
तो पण नियोजन म्हणजे सकाळी झालं होतं चंद्रमध्ये फेऱ्याचं आणि आजचं शर्यतीचं नियोजनसुद्धा मैदानात आल्यावरती झालं होतं. दोन्ही पण नियोजन अचानक झाले आणि गुलाल झाला.
आपण बघतो ना, जेव्हा खिडकाळीचं मैदान असतो त्या मैदानामध्ये मथुर एक वेगळीच कामगिरी करतो.
100%, कारण की मथुर भरपूर वर्ष झालं खिडकाळीच्या मैदानामध्ये पळतो, त्याच्यामुळे अतिशय सुंदर असा पळत असतो मथुर. आणि त्याच्यामुळेच प्रत्येक वेळी जेव्हा पण आपण खिडकाळीला पळत असतो त्यावेळी गुलाल प्राप्त करत असतो.
शुभमदा, आजचा गुलाल किती महत्त्वाचा होता मथुरसाठी, काय सांगाल?
भरपूर महत्त्वाचा होता, कारण की मागचे दोन गुलाल आपले पडले होते, त्याच्यामुळे आज काही करून गुलाल करायचा होता. तर भरपूर म्हणजे आजचा गुलाल इम्पॉर्टंट होता आणि चांगली अशी गाडी पळाली आणि चांगला असा गुलाल झाला.
शुभमदा, हारजीत होत असते मैदानामध्ये, पण जेव्हा पराभव होतो त्यामधून आपण काहीतरी शिकतो, तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
पराभव होतो म्हणजे नेहमीच काही ना काही शिकायला भेटत असतो, कारण की आम्ही भरपूर संघर्ष केला आहे, मथुरने संघर्ष केला आहे, त्याच्यामुळे प्रत्येक वेळी काहीतरी नवीन शिकायला भेटत असतो सगळ्यांकडून आणि तेच शिकून आम्ही पुढे काही ना काही करत असतो.
जेव्हा पराभव होतो ना मथुरचा, त्याच्यानंतर दुसऱ्या मैदानामध्ये लगेच मथुर गुलाल घेतो आणि नियोजन तो तुमचा असतो तो एक अतिशय उत्तम असतो.
गुलाल तर प्रत्येक मैदानामध्ये म्हणजे काय हारजीत आहे. आज आपण जिंकणार, उद्या दुसरा जिंकणार, ते तर चालत असतो. नियोजन आम्ही करत असतो, काय बैल कोणता काय कधी दुखापत असेल किंवा कोणती गोष्टीची अडचण असते त्याच्यामुळे कमी जास्त होतच असते. काही हरकत नसते, प्रत्येक वेळी त्याच जोशात आणि त्याच जोमामध्ये मैदानात उतरत असतो आम्ही.
शुभमदा, आता घाटावरचं नियोजन काही आहे का मथुरचा?
बघूया, अजून तर काही नियोजन नाही घाटावरचं. ज्यावेळी दादा बोलणार त्यावेळी नियोजन असेल घाटावरचं.
सर्जेला आज मैदानामध्ये आणला होता, पण सर्जे काही शर्यत जमली नाही.
हो, सर्जाला आणला होता, पहिला पण केला होता, पण नाही जमली. मथुरची जमली, त्याच्यानंतर त्याच्याकडे लक्ष नव्हतं, म्हणून प्रत्येक वेळी एकच बैल नेत असतो मैदानामध्ये. दोन बैल आणल्यानंतर मथुरची शर्यत जमल्यावर या शर्यतीकडे लक्ष राहत नाही.
जेव्हा मथुर शर्यत जमते तेव्हा प्रचंड असे लोक मथुरला बघायला येतात आणि मथुरचे फॅन फॉलो असतात, त्यांना काय सांगाल?
काय आहे, भरपूर मथुरची फॅन फॉलोईंग आहे आणि दादाची, त्याच्यामुळे प्रत्येकाचं प्रेम आहे, त्याच्या परत सर्वांचा जीव आहे, म्हणून सर्वजण येत असतात आणि नेहमी प्रेक्षकांची मथुर मन जिंकत असतं. फॅन्स फॅमिली असेल किंवा इतर काही त्याचे म्हणजे चाहते वर्ग आहे सर्व, त्यांना खुश करत असतो नेहमी.
शुभमदा, मुंबईची A1 जोडी जशी म्हणायची मेहबूब मथुर, ही कधी पळताना दिसेल आपल्याला?
झालंय ते पण नियोजन सांगत नाही, पण लवकरच पळेल.
कारण की मेहबूब आता डावीतनं पब्लिकला पळायला लागला आणि डावीतनं आतून आता मथुर पळतो. काय सांगाल त्या नियोजनाबद्दल?
100% भाऊ, ते नियोजन आमचं झालेलं आहे आणि 100% लवकरच ही गाडी पळताना दिसेल.
ही जेव्हा जोडी जायची शुभमदा खालती पळायला, तेव्हा मनामध्ये काय धाकधूक असायची का?
तर काहीच धाकधूक नसायची. जेव्हा गाडी पळायची तेव्हा आम्ही बिंदास असायचो. आता पण काय धाकधूक नसते, पण थोडे 19-20, बाकी काय विषय नाही. पण ज्यावेळी आता मथुर मेहबूब लवकरच म्हणजे प्रेक्षकांची आवडती जोडी आहे आणि ही जोडी लवकरच पळताना दिसेल.
आपण बघतो ना या जोडीला भरपूरसं प्रेम देतात. काय तुम्हाला काय विशेष वाटतं या जोडीबद्दल?
या जोडीबद्दल म्हणजे 3 वर्ष सलग अपराजित जोडी आहे मथुर मेहबूब आणि या जोडीबद्दल बोलू तेवढं कमीच आहे, कारण की सर्वांच्या मनावर अधिराज्य केलेले या जोडीनं, त्याच्यामुळे त्या जोडीबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे.
आता येणाऱ्या पुढचं नियोजन कसं असं शुभमदा?
बघूया आता घरी गेल्यानंतरच. दादा पण गेले होते, आलेत घरी आता.
हां.
त्या हिशोबाने जसं दादा बोलतील त्या हिशोबाने नियोजन पुढचं होईल.
राहुलदादा मैदानामध्ये दिसत नाही, काय वैयक्तिक कारण आहे का काही?
नाही, दादा जरा उपवास होते आणि इलेक्शन होतं, त्याच्यामुळे दादा मैदानामध्ये दिसत नव्हते. याच्यापुढे कंटिन्यू दादा मैदानामध्ये असतात.
आता बघतो आपण 26 जानेवारीचं मैदान, या मैदानामध्ये नेहमी मथुर दरवर्षी उपस्थित असतं. यावेळी तयारी कशी काय?
100% यावेळीची तयारी पण आहे, कारण की आम्ही जो 23 तारखेला होणारा मैदान आहे तिथे मथुरला न पलवता 26 जानेवारीला पलवायचं आहे, त्याच्यामुळे तो मैदान कॅन्सल करून यावेळी 26 जानेवारीलाच पलताना दिसेल.
सर्जा जाणार होता तिकडे मैदानाला 23 तारखेला, कसं काय त्याचं?
नाही, सर्जा जाणार होता, बघूया आता काय दादा जे बोलतील तसं करूया.
शुभमदा, एक तुमचं नियोजनमध्ये एक भरपूर नाव झालं आहे मथुर मोले, काय सांगाल त्याबद्दल?
काय प्रेक्षकांचा आणि मथुरचा आशीर्वाद आहे आणि प्रेक्षक फॅन फॅमिलीचं प्रेम आहे, त्याच्यामुळे भरपूर सारं नाव झालं आहे आणि हे नाव असंच पुढे चालवत राहणार, हेच हे आहे.
काय नवीन खरेदी अजून काय आहे की नाही?
100% नवीन खरेदी पण करूया लवकरच दादांच्या नियोजनात.
शुभमदा, तुम्हाला पुढच्या वाटचालीस खूप शुभेच्छा. इतक्या वेळेबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.